कसं वाटतंय आज? चांगलं वाटतंय? खुश आहेत सगळे? आज तुमच्या लाईफमध्ये असं वाटतंय का तुम्हाला की काहीतरी स्पेशल दिवस आहे?
Hello everyone, welcome back to our Sonali and Princess channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझा ग्रॅज्युएशन डे. सो मी आता छान रेडी झालेली आहे आणि तिकडेच जायला निघालेली आहे. आणि आमच्या ग्रॅज्युएशन डेची थीम आहे ब्लॅक कलर. सो मी प्रिन्सेसला पण घेऊन चालली आहे, तर तिला पण मी ब्लॅक वेअर केलं आहे आणि मी पण ब्लॅक वेअर केलं आहे. तर व्हिडिओ बघायला खूप मजा येणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता. चला भेटूया आता तिकडेच. सो मी आता इथे पोहोचली आहे हॉलमध्ये आणि आता आतमध्ये चालली आहे. तर आत्ताच मी इकडे पोहोचली आहे आणि अजून फंक्शनला सुरुवात नाही झालेली आहे, पण मी तुमच्यासोबत पूर्ण फंक्शन म्हणजे शेअर करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ह्या आहेत आमच्या ब्युटिफुल मॅडम. हाय करा. खूप छान दिसताय, सुंदर दिसताय. आणि ह्या आमच्या एकदम प्रिटेस्ट ब्युटिफुल गर्ल्स आहेत सगळ्या. हाय. इकडे तुम्ही पण हाय करा. कोण राहिलं? हाय. अजून कार्यक्रमाला सुरुवात नाही झाली आहे. हा हॅलो का? हाय. या आहेत आमच्या सुचता मॅडम. ही आहे माझी फ्रेंड संजना. आणि इकडे ह्या आमचे मॅमचे पप्पा आहेत. हॅलो करा, हॅलो करा. ही वेळी खेळतीये. तर इकडे असं फोटोशूट चालू आहे आणि हे बघा इथे खेळतीये ती. गार्डनमध्ये होती पण मी तिला इकडे बोलवून आणलं. आणि हे आहेत आमच्या टीचर्सच्या मॅडमच्या सगळे फॅमिलीज आहेत. ही वहिनी आहे, ह्या आम्हाला माहिती नाही, ह्या बहीण आहे, हा सिस्टर आहे. ह्या सासूबाई आहेत त्यांच्या आणि ह्या मम्मी आहेत. हाय करा सगळे. <laughs> कसे वाटतात तुम्हाला माझे व्लॉग? हा thank you, <laughs> thank you.
थांबा. Say hello.
I cannot hear you all. So आपण मराठीतच बोलते मी, कारण सगळ्यांना समजेल म्हणून. पहिले तर मला थोडं बोलायचं दीदीबद्दल. ॲक्च्युली मी खूप तिला जवळून तर नाही ओळखत, पण जेवढं पण ओळखते त्याच्यावरून बोलते. मी बघितलं आहे तिला from home to the अकॅडमीवाला full way, full path of success till now. खूप आधी ती ॲक्च्युली नेल्स वगैरेपासून स्टार्ट करून आधी छोट्या छोट्या बॅच घरातून तिने स्टार्ट केल्या होत्या and now it's a very huge batch. So I am very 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 proud of her because खूप मुश्किल आहे ना की एक मुलगी, एक हजबंड, मॅरिड लाईफ सगळं सांभाळून ह्या एवढं सगळं करणं, शिकणं, पॅशन पाहिजे त्या गोष्टीसाठी. आणि जर तो so let's welcome beautician, nail artist, makeup artist, the one and only Kimaya Girase. खूप खूप छान दिसतेस, खूप छान.
कसं वाटतंय आज? चांगलं वाटतंय? खुश आहेत सगळे? आज तुमच्या लाईफमध्ये असं वाटतंय का तुम्हाला की काहीतरी स्पेशल दिवस आहे असं? ज्यांची ह्याच्या अगोदर ग्रॅज्युएशन डे झाले असतील त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांच्या लाईफमध्ये पहिला दिवस असेल काहीतरी सर्टिफिकेशन डेचा, त्यांना तर नक्कीच वाटत असेल की आज स्पेशल दिवस आहे असं. पण वाटेल की हा नेलचे पण क्लायंट येत आहेत तर नेल आर्टिस्ट पण बनलं पाहिजे. तर तुम्ही एकदम इंटरनॅशनल लेवल नका शिकू, पण मला असं वाटतं की आपल्या ब्युटी इंडस्ट्रीमध्ये जेवढे कोर्सेस आहेत ते तुम्ही ॲटलिस्ट बेसिक तरी तुम्ही करा. आपल्या इकडे एवढं इंटरनॅशनल शिकण्या एवढं आपल्या इकडे तसा क्राऊड नाही आहे, परंतु बेसिक गोष्टी शिका. ब्युटी स्किन रिलेटेड पुढे तुम्हाला कॉस्मेटॉलॉजिस्ट, स्किन रिलेटेड काही ट्रीटमेंट शिकता येतील, केमिकल पील असेल किंवा काय असेल तर त्याही ट्रीटमेंट तुम्ही इथून पुढे शिका. कुठेही शिका पाहिजे तर, पण स्किन रिलेटेड तुम्ही ह्या ट्रीटमेंट शिका अशी माझी कळकळीची विनंती आहे. म्हणजे तुम्ही नुसतं बेसिकवरती नाही तर ॲडव्हान्स ट्रीटमेंटवरती पण काम करा. तुम्हाला तर मी ॲडव्हान्समध्ये पिंपल ट्रीटमेंट, हाय फ्रिक्वेन्सी मी हे सगळे कोर्सेस केले. तर मी स्टेजवर बोलवेल की माझ्या लहान बाळाला माझ्या आईने सांभाळलेलं आहे 4 महिन्याची असताना वरच्या दुधाच्या बाटलीवरती, आणि म्हणून मी एवढं स्ट्रगल करून मी इथपर्यंत पोहोचलेली आहे.
मी तुम्हाला ओळख करून देते. हे माझे वडील आहेत आणि ही माझी आई आहे. आणि माझ्या आईने माझं 4 महिन्याचं बाळ सांभाळलं म्हणून मी स्ट्रगल करून इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि हा माझ्या लाईफमधला पहिला असा क्षण आहे की खूप आनंदाचा, म्हणून त्यासाठी मी सगळं श्रेय सर्वात जास्त तर माझ्या आईला देईन. काय बोलायचंय तुला? बोल माईकमध्ये.
ते आईचं कर्तव्य असतं, ते आई करतेच.
क्या बात है, टाळ्या.
उभं केलं आणि एक त्याच्यासाठी एक स्टेज मिळवलं, त्याबद्दल मला खूप खुशी वाटते एक वडील म्हणून. Thank you.
ती गरज आहे का? तुम्ही चप्पल. तर यांनी पण मला खूप सपोर्ट केला आहे म्हणून मी इथपर्यंत आहे. कारण की मेंटली सपोर्टची फार गरज असते. किती वाजता गेली, किती वाजता आली, मग तू कुठे फिरते काय, ते त्यांनी मला कधीच विचारलं नाही. मी अक्षरशः 11-11 12-12 वाजता सुद्धा मी क्लासेसवरनं आली आहे किंवा कुठे शॉपिंगला गेली, पर्चेसिंग करायला गेली, ब्युटी क्षेत्राबद्दल आपल्याला काही भरपूर सामान लागतं, आपल्याला CSTलाच मिळत असतं.
आणि याचा ब्राईटनेस कमी कर.
गेल्यानंतर मला 11-12 वाजता तेव्हा मला ते स्टेशनला पिक करायला सुद्धा आलेले आहेत, पण कधी असं बोलले नाही की तू एवढ्या रात्री का आली, कशाला आली. म्हणून त्यांना मी खूप thanks बोलेल ह्या गोष्टीसाठी. तुम्हाला काय बोलायचंय?
It's all about trust. Trust असला पाहिजे. Okay. Congratulation all of you. Some are beautician, some are nail artist, and some are makeup artist. Am I right? Okay. Again, congratulations all of you, and best wishes for your future. Okay.
त्याचसोबत भावाचं जेव्हा लग्न झालं त्यानंतर तर हिचा सुद्धा खूप सपोर्ट आहे. मम्मी तर सांभाळतेच, पण मला टाइम नाही मिळाला तर अभ्यास घ्यायचं, सिद्धीचं सगळं करायचं, हा सगळा सपोर्ट माझ्या वहिनीचा असतो.
Thank you, thank you so much.
तुला काय बोलायचं माझ्याबद्दल?
मला सांगितलंच तरी.
थांबा एक मिनिट, दादा इकडे असेल, पण माझ्या दादाला नव्हतं बघितलं. तर माझा दादा आहे, एकच भाऊ आणि मी एकच बहीण, असे आम्ही दोघं भाऊ बहिणी आहेत.
खाली बिस्किट.
मम्मी तू आहे, कोणी कोणी बघितलं होतं? सगळ्यांनी बघितलं होतं. कसं बघितलं होतं? हायड्रा फेशियलचा डेमो म्हणून तुम्ही बघितलंच आहे. ठीक आहे. आज एका गोष्टीचं दुःख आहे मला की आज माझे सासरे नाहीयेत. ते जर असते तर त्यांनी कदाचित हा आनंद बघून त्यांना, म्हणजे सगळ्यांना बघून त्यांना खूप खुशी झाली असती. पण त्या जागेवर माझ्या सासू आहेत, तर त्यांना विचारेन मी, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान वाटलं. असं वाटलं, छान वाटलं. पप्पा कधी राहिले असते तर पप्पांना फार खुशी झाली असती. आज
त्या एका गोष्टीचं दुःख आहे.
कौतुक वाटलं असतं पप्पांना.
म्हणजे जेव्हा मी घरून क्लासेस घेत होती तेव्हा ते अख्ख्या गावात सांगत फिरायचे की माझी सून असं क्लास घेते, तसं क्लास घेते, पण आज हे सगळं बघण्यासाठी ते नाही आहेत.
आज माझी सून असं करते बाबा, असं हा तसा क्लास घेते.
त्या गोष्टीचं फार दुःख.
आज आणखी बघितलं असं खूप खूप झालं असतं, खूप कौतुक वाटलं असतं त्यांना. खूप खूप कौतुक केलं बा माझ्या सुनेने असं.
Of achievement. Are you guys excited? Miss Sonali, Mrs. Sonali, sorry.
थोडं पुढे ना, पुढे ना. बस. इकडे बघा समोर. वेट.
सोनाली ही नेल आर्टच्या बॅचची, डिप्लोमा बॅचची, बंद झालाय का? सोनाली ही नेल आर्टच्या डिप्लोमा बॅचची स्टुडंट होती आणि खरं सांगायला गेलं तर ती कर्जतवरून, तिचं पण खूप लहान बाळ आहे, तिने आज आणलंय, तर ती कर्जतवरून रोज ट्रॅव्हलिंग करून सकाळी एवढं सगळं घरातलं आवरून 5 वाजता पहाटे उठून माझ्याकडे कर्जतवरून येत होती क्लास करण्यासाठी. तर तिच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या. तर मी सोनालीला विचारेल की तिचा एक्सपिरियन्स कसा होता.
मी खरं तर सांगू का, जेव्हा मी क्लास जॉईन केला तर मी स्वतःला इतकं लो फील करत होते. मला असं वाटतं मी 10 ते 15 वेळा पण मी 100 वेळा विचारलं असेल की मी करते ते बरोबर करते ना, मला जमेल ना, मला जमेल ना. मी रोज आले की हेच विचारायचे 4-5 दिवस की मला जमेल ना, जमेल ना. कारण माझं म्हणजे माझी फील्डच नव्हती ही. मी MPSC करत होते आणि मी डायरेक्टली याच्यामध्ये आले आणि रोज मी ते मला ना असं वाटतं की मला काही जमणारच नाही. पण मला जेव्हा जमत नव्हतं आणि मी करायला लागल्यानंतर मी जेव्हा पण मला काही अडत होतं ते म्हणजे मला काही जमत नव्हतं, मी मॅमला विचारलं, मी किती पण वेळा विचारलं ना तरी त्या मला कंटाळा नव्हत्या सांगायला की तुला म्हणजे नाही का सारखं सारखं विचारते किंवा काय. मला पूर्ण डोक्यामध्ये जातपर्यंत मला त्या सांगायच्या की नाही असं नाही असं. पण खरंच मला इतका सुंदर एक्सपिरियन्स आला त्यांच्याकडे क्लास करून, खूप छान वाटलं. मी आता बोलते तर माझ्या रोम आले आहेत असं, मला इतकं सुंदर एक्सपिरियन्स आला त्यांच्याकडे. आणि खरं सांगू का, माझ्या मॅम बिकम माझ्या फ्रेंड झाल्यासारखं मला वाटतायत आणि खूप छान एक्सपिरियन्स आला मला. Thank you.
तिला माहिती आहे की ते लहान बाळ सांभाळून एवढं सगळं करणं, एवढं सगळं शिकणं, म्हणून ती थोडीशी भावूक झाली आहे.
सॉरी.
एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल आणि हा स्ट्रगल ऐकायला सुद्धा आवडेल. हा.
ॲक्च्युली माझ्या मावशीचा छोटा बेबी आहे आमच्याकडे आणि खूप डिफिकल्ट असतं की लहान मुलांना सांभाळून कोणीतरी आपल्या पॅशन चूज करून त्याच्यामध्ये एवढे एफर्ट्स घेऊन काम करत आहे. आणि ही पूर्ण जर्नी मी माझ्या मम्मीची बघितली आहे. So I am very proud. आता मी जास्त काही नाही बोलू शकत.
मी घरात होती, पण मला असं बहिणीचं असं झाल्यामुळे मी घरातून बाहेर निघत नव्हती जास्त. पण मॅडमांना जेव्हा बोलली तेव्हा मॅडमांनी माझ्यासाठी खूप हे केलं. मी जेव्हा क्लासमध्ये गेली तेव्हा मला काहीच समजत नव्हतं, मला वाटत होतं मला काहीच येणार नाही. पण मॅडम मला सतत बोलायचे, नाही ताई तुम्ही होणार, तुम्ही करणार. त्यांच्यामुळे मी एवढी पुढे गेली आणि म्हणजे करू शकली बुवा. आणि मला क्लासमध्ये पण सगळ्या पोरींनी खूप सपोर्ट केला, नाही ताई तुम्ही करणार. मला बाळामुळे उशीर पण होत होता, पण मॅडमांनी कधीच त्या गोष्टीचा मला खूप सपोर्ट केला, नाही ताई तुम्ही कराच या गोष्टी. आणि त्यांनी पण खूप ट्रॅव्हल केलं आहे स्वतःसाठी मॅडमांनी. Thank you.
एक क्लॅप होऊन जाऊ द्यात ग, ते स्टेजवर येतात ना थोडं त्यांना पण बरं वाटतं.
आज आमच्या कोर्सला 3 महिने कंप्लीट झाले आहेत आणि 3 महिन्यात जरी बोलायला गेलो तर मॅडमने आम्हाला इतकं छान शिकवलं.
तर मॅम, आम्ही तुमच्यासोबत इतके दिवस राहिलो आणि आम्हाला सगळ्यांना तुमच्यासोबत राहून खूप छान तुम्ही मोटिवेट केलं आणि खूप छान शिकवलं आणि खूप छान एक्सपिरियन्स आला. तुमचं बिहेवियर खरंच खूप छान आहे आणि आम्हाला असं वाटतं की खरंच त्यासाठी आम्हाला तुमच्यासाठी छोटंसं आम्ही गिफ्ट आणलेलं आहे, मोठं नाही पण. तर तुम्ही स्टेजवर यावं असं आम्हाला सगळ्यांची इच्छा आहे आणि आमचं छोटंसं गिफ्ट ॲक्सेप्ट करावं.
चीज इथे बघा समोर. Thank you.
ही माझी सर्वात बेस्ट मम्मी आहे, तर तिने माझ्यासाठी खूप स्ट्रगल केले, तर मी माझ्या मम्मीसाठी thank you बोलते.
तो डान्स.
परत परत परत.
तुझ्यासाठी?
अरे बोल ना, बोल ना, बोल ना, सगळ्यांना ऐकायचंय.
माझ्या मम्मीने मला सांभाळलंय आणि मला दूध पण पाजलंय, तर म्हणून मी मम्मीला खूप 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 thank you बोलते.
बघ काय विचारतात, काय सांग आईला.
तुझं नाव सांग बेटा मला. तुझं नाव सांग.
तिने बिर्याणी बघितली ना, तर बिर्याणी आहे.
असं हो, का तुला आवडतं?
सो आता आमचं सर्टिफिकेशन डे झालेला आहे आणि आता ना एवढी भूक लागलेली आहे, तर पहिला आता खाऊन घेतो आणि मग नंतर बाकीचं सेलिब्रेशन होणार आहे.
सांगितलं का माझ्या आई?
ठीक आहे, माहिती आहे.
इकडे नॉनव्हेज व्हेज आहे आणि इकडे खाली नॉनव्हेज आहे बिर्याणी. आता सगळेजण.
व्हेज आहे.
सही आहे. होय.
पिल्लू इकडे बघ. चल. सो आत्ता अजून सुद्धा कार्यक्रम चालूच आहे, पण मी निघतीये कारण की थोडं लांब जायचं आहे घरी आणि त्या सगळ्या इथल्याच आहेत, त्यामुळे त्या थांबल्यात. पण मला सुद्धा थांबायची इच्छा आहे, पण वेळ होईल म्हणून मी निघतीये. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच पुन्हा एकदा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.